रामकृष्ण हरी मंडळी, Mukta recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि गुरुवार निमित्त मी तुम्हाला गजानन महाराजांचे भजन बोलून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. हाती घेऊन तांब्याचे भरण, धू गजाननाचे चरण. हाती धू घेऊन तांब्याचे भरण, धू गजाननाचे चरण. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. हाती घेऊन गंधाची वाटी, लावू गजाननाच्या मूर्ती. हाती घेऊन गंधाची वाटी, लावू गजाननाच्या मूर्ती. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. हाती घेऊन फुलांच्या माळा, घालू गजाननांच्या गळा. हाती घेऊन फुलांच्या माळा, घालू गजाननांच्या गळा. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला.
योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. हाती घेऊन आरतीचे ताट मला दिस, हाती घेऊन आरतीचे ताट, गजानन देतील मला भेट. हाती घेऊन आरतीचे ताट, गजानन देतील मला भेट. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन भेटला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन भेटला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन भेटलच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन भेटलच नाही ग. हाती घेऊन पेढा मोदक, झाले जीवनाचे सार्थक. हाती घेऊन पेढा मोदक, झाले जीवनाचे सार्थक. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलच नाही ग.